मतदारसंघामध्ये फिरताय आणि तुम्ही अपक्ष उमेदवार आहात. तुम्ही अपक्ष म्हणून निवडणूक लढावी म्हणून काय इच्छा झाली असेल?
मागील 15 वर्षापासून मी पाहत आलो. ज्या वर्षापासून मी या ठिकाणी या निवडणुकीचा अभ्यास केला, हेच नेते इकडच्या पक्षामध्ये तिकडच्या पक्षामध्ये तेच प्रवेश करतात, इकडून तिकडे तेच येतात, परंतु स्वतःचे घरं भरण्याचं काम यांनी केलेलं आहे. या ठिकाणी शेतकरी असतील, गोरगरीब असतील, अपंग असतील, अनाथ असतील, आमचे दलित बांधव असतील, ऊसतोड मजूर असतील, ऊस कामगार असतील, यांचे कामाची जाण ज्यावेळेस मी रस्त्यावर फिरणारा कार्यकर्ता या नात्याने पाहिलं तर या ठिकाणी मी सांगू इच्छितो, या ठिकाणी आमच्या माजलगाव मतदारसंघामध्ये धारूर, वडवणी आणि माजलगाव या तालुक्यामध्ये सध्या या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा विकास झालेला नाहीये. या ठिकाणी जेवढे काही आमदार होऊन गेले, जेवढे काही उमेदवार आज उभा आहेत, या ठिकाणी काही जणांनी तर बँका खाल्ल्या, काही जणांनी तर या ठिकाणी कारखाने भरले आणि ज्यांनी हे जे आज मतं मागतात आणि ज्यांच्याबरोबर त्यांचा प्रचार करण्यासाठी जे कार्यकर्ते आहेत, त्यांच्या घरातील लोक हे त्या संस्थेमध्ये किंवा कारखान्यामध्ये नोकर आहेत, परंतु यांना कुठल्या गरीबाला या ठिकाणी त्यांच्या संस्थेमध्ये नोकरी पाहिजे असेल तर त्यांना डोनेशन मागलं जातं. आज जे शिक्षणामध्ये शिक्षण चांगलं शिकून सुद्धा लोकांना त्या ठिकाणी नोकऱ्या मिळत नाहीत. या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या शाळा पाहिल्या तर या ठिकाणी पूर्ण शाळा या सर्व राजकीय अधिकाऱ्यांच्या संगनमतानं त्यांचे कर्मचारी कोणी या ठिकाणी मद्य प्रशासन करून या ठिकाणी ते मद्य या ठिकाणी पिऊन या ठिकाणी विद्यार्थ्यांना शिकवलं जातं. शिक्षणाचा वाट्या भाऊ झालेला आहे, आरोग्य विभागाचा वाट्या भाऊ झालेला आहे. रस्ते ग्रामीण भागात मी या ठिकाणी प्रचाराला गेलो, त्या ठिकाणी पाहिलं त्या रस्त्यांची दुरावस्था, फक्त कागदपत्री रस्ते जातात आणि एक कागदपत्र रस्ते हे उचलले जातात. यामुळे मी पाहिलं की या माजलगाव मतदारसंघामध्ये मी मागील 15 वर्षापासून भ्रष्टाचार निर्मूलनच्या माध्यमातून मराठवाडा अध्यक्ष या नात्याने मी या ठिकाणी कामं केलेली आहेत. सध्या मी या ठिकाणी मराठा योद्धा, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील असतील, सन्माननीय बच्चूभाऊ कडू असेल, राजरत्न आंबेडकर साहेब असतील, आनंदराजजी आंबेडकर साहेब असतील, सन्माननीय मौलाना सज्जाद नोमानी साहेब असेल, तसेच कैलासवासी गोपीनाथराव मुंडे साहेब यांच्या साक्षीने सांगतो की या लोकांचे आचार विचार मी लोकांपर्यंत पोहोचवून या ठिकाणी सर्व धर्म समभावचा नारा या ठिकाणी मी दिलेला आहे आणि या माजलगाव मतदारसंघाचा विकास करण्यासाठी मी तत्पर राहील. अधिकाऱ्यांना मी आज या माजलगाव मतदारसंघामध्ये धारूर, वडवणी आणि माजलगावमध्ये मी दारोदारी जाऊन उमेदवार आपल्या दारी ही योजना राबवलेली आहे, परंतु पुढील भविष्यामध्ये शासन आपल्या दारी कसं या ठिकाणी आणता येईल यासाठी मी प्रयत्न करणार आहे. प्रशासनाला मी या ठिकाणी मी.